स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 18 जूनला आपण पाहणार आहोत नंदिनी आणि जीवा एकत्र चहा पित असतात. जीवा, तुम्ही टॅटू का जाळलात याचं सत्य मी शोधून काढणारच आहे. मला माहिती आहे तुमचं त्या मुलीवर एकतर्फी प्रेम नव्हतं, असं नंदिनी विचार करत असते. तर इकडे Kavya उपवासाचे पदार्थ खात नसल्यामुळे पार्थ मुद्दाम तिच्या समोर वाह काय मस्त झालंय फ्रूट सॅलड असं म्हणत तिला मुद्दाम जळवतो. यावर Kavya रागाने उठते. काय चाललंय तुमचं, मुद्दाम करताय का हे सगळं? द्या इकडे, खाते मी, असं उंदरा मांजरासारखं भांडत दोघेही उपवासाचे पदार्थ खातात. यानंतर पार्थ म्हणतो की Kavya, देवाकडे काहीतरी इच्छा मागा, ती नक्कीच पूर्ण होणार. यावर Kavya मनातल्या मनात म्हणते की देवा बास झालं, थकलीये मी आता, आता थोडं तरी सुख माझ्या वाट्याला येऊ दे. इकडे जीवाच्या खोलीत काय झालं नंदिनी, कसला विचार करतेस? यावर नंदिनी म्हणते की मी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही अडचणीत याल हा जीवा, असं म्हणतात जीवा घाबरतो आणि मला झोपायचंय सांगून तो विषय टाळतो. तर इकडे सकाळी मानिनी पार्थला विचारते की पार्थ, त्या रात्री फार्म हाऊसवर नक्की काय झालं होतं? मला माहितीये त्या दिवशी नक्कीच काहीतरी विचित्र घडलं असणार. तर इकडे कल्पना पार्थने सांगितलेली फाईल न आणता खोलीतून चुकून काव्याची वही आणते, ज्यात तिचा आणि जीवाचा फोटो असतो आणि तिची वही मानिनी उघडते. काव्याच्या लक्षात येताच ती घाबरते. ती बाहेर येऊन पाहते तर मानिनीच्या हातात वही असते. इतक्यात मानिनी विचारते की नक्की काय झालं होतं फार्म हाऊसवर तेव्हा? कारण Kavya त्यावेळी तू जीवासोबत होतीस, जीवा असा आगीत पडला हे मला काही पटत नाहीये, असं म्हणत मानिनी काव्याला जाब विचारते. यावर Kavya काहीच उत्तर देत नाही. पण हे सगळं करताना काव्याची वही मात्र मानिनीकडे असते. जीवाचा आणि माझा फोटो आता सगळेच पाहतील याची भीती काव्याला वाटत असते. इतक्यात काव्याची मैत्रीण घरी येते आणि अभ्यासाचं कारण काढून Kavya खोलीत जात असते. पण तेव्हाही मानिनी ती वही काव्याकडे मागते, पण यावर सुद्धा Kavya काहीच उत्तर देत नाही. इकडे नंदिनी जीवाला तयार व्हायला मदत करते. जीवाच्या कपाटातील औषधं काढून देताना नंदिनीला पुन्हा एकदा ते के नावावरून असलेल्या मुलीचं गिफ्ट दिसतं. ती के नावाची मैत्रीण कोण होती याबद्दल जीवाला विचारावंसं वाटतं आणि ती त्याला जाऊन डायरेक्ट विचारते की जीवा, मला माहितीये तुमचं त्या मुलीवर एकतर्फी प्रेम नव्हतं, तुम्ही तिला विसरले नाही आहात याची मला पूर्ण खात्री आहे. असं काय म्हणतेस नंदिनी, मी टॅटू जाळून आता सगळं विसरायचा प्रयत्न करतोय, असं जीवा म्हणताच नंदिनी म्हणते की हा टॅटू तिला विसरण्यासाठी नाही तर तिच्यापर्यंत कुणी पोहोचू नये म्हणून तो जाळलाय.
जीवा, तुम्ही माझ्याशी खोटं बोलला आहात असं म्हणत नंदिनी जीवाला ती मुलगी नक्की कोण आहे याबद्दल जाब विचारते. त्यामुळे आता नंदिनीच्या मनातील संशय खरा ठरतोय. ती नक्कीच ती मुलगी कोण होती हे शोधून काढेलच. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की Kavya थेट जाऊन जीवाला म्हणते की जीवा, आता तुझी Kavya कायमची संपली. तू माझ्यासाठी फक्त आता माझ्या ताईचा नवरा आहेस. प्रेम कसं असू नये हे तू शिकवलंयस मला, असं म्हणत Kavya कायमचं जीवाला विसरून जायचं ठरवते. काव्याच्या या बोलण्यावर जीवा आणखीनच खचून जातो. त्यामुळे आता मालिकेला वेगळं वळण येणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.